महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह अठरा उपासक उपासिकांचा भूतान बौद्ध सहलीसाठी दौरा. भूतान राष्ट्रातील थिम्पू राजधानी असलेले शहर अतिशय निसर्गरम्य आणि या शहरामध्ये प्राचीन काळातील अनेक बुद्ध विहारे आहे. भूतान राष्ट्राला भेट देण्यासाठी जगातून भिक्खू आणि उपासक उपासिका येत असतात. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड शहरातून अठरा उपासक उपासिका या भूतान राष्ट्रामध्ये बुद्ध धम्माचा अभ्यास करण्यासाठी धम्म सहलीमध्ये सहभागी झाले आहे. भूतान देशातील थिम्पू या शहरामध्ये भगवान गौतम बुद्धाची एकशे एकोणसत्तर फूट अष्टधातूच्या मूर्तीचे दर्शन घेऊन त्या परिसरातील अनेक बुद्ध विहारांना भेट दिली. भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराचा प्रभाव संपूर्ण जगात दिसून येतो. अनेक राष्ट्र हे बुद्धिस्ट आहेत. अनेक ठिकाणी गौतम बुद्ध यांच्या सोन्याच्या अष्टधातूंच्या बुद्ध मूर्ती आहे. भदंत पय्याबोधी थेरो हे राष्ट्रामध्ये बौद्ध धम्माचा अभ्यास व्हावा या अनुषंगाने उपासक उपासिकांना धम्म सहल म्हणून घेऊन जात असतात. याच अनुषंगाने भूतान देशामध्ये भदंत पय्याबोधी थेरो यांच्यासह राजेंद्र कुमार टोके, पद्मिनी सदावर्ते, शारदा थोरात, सुप्रिया पेडगावकर, सुमन पंडित, नागोराव कोकाटे, शीला कोकाटे, कल्पना घोडके, चंद्रकांत पंडित, वंदना पंडित, राजश्री सूर्यतळ, शिवगंगा वाटोळे, बापूराव वाटोळे, कमल सूर्यतळ, गोविंद सूर्यतळ, ज्ञानेश्वर घोडके, नाथा घोडके हे अठरा उपासक उपासिका धम्म सहलीमध्ये सहभागी झाले आहेत.
या ठिकाणावर म्हणजे भगवान बुद्धाची एकशे एकोणसाठ एकोणसत्तर फूट अष्टधातूमधील सुंदर भूमिस्पर्श मुद्रा या ठिकाणावर आपल्याला बघायला मिळते. एकदम जर डोळे पाहिले आपण तर लाईव्ह आहेत, जिवंत आहेत. ज्या दिशेला आपण जातील त्या दिशेला बुद्ध आपल्याकडेच पाहतात की काय असं आपल्याला म्हणजे जाणवतंय. आणि जप भू भूतान जे राष्ट्र आहे हे संपूर्ण जगाला ऑक्सिजन पुरवण्याची क्षमता, ताकद ठेवणारं हे राष्ट्र आहे. हे बुद्धिस्ट राष्ट्र आहे. पंच्याऐंशी टक्के लोक या देशामध्ये बुद्धिस्ट आहेत. आणि या ठिकाणावर जी मूर्ती आपण पाहतोय या मूर्तीचा खर्च ये शंभर million dollar U S A एवढा या मूर्तीचा खर्च आलेला आहे. म्हणजे भूतान हे एक जगातलं सर्व श्रेष्ठ असलेलं म्हणजे निसर्गरम्य असलेलं एक राष्ट्र आपल्याला पाहायला मिळते. सर्वजण या ठिकाणावर आल्याच्या नंतर एकदम प्रसन्न चित्त होत असतात. माणसाचं आयुष्य वाढवण्यासाठी भूतान राष्ट्र म्हणजे एक निसर्गानं दिलेली फार मोठी अमूल्य देण आहे. तर त्यामुळे म्हणजे सर्वजण या ठिकाणावर आनंदित झाले भूतान राष्ट्राला भेट देऊन. सर्वांचं मंगल हो.
नमो बुद्धाय. सर्वांना जय भीम.
पय्याबोधी भिक्षू थेरो यांनी अत्यंत मोलाचं आमच्या जीवनामध्ये भगवान बुद्धाचं दर्शन घडून आणलं. आज एवढा आनंद होतो आहे ते सांगणं खूपच कठीण आहे. तरी म भंते भंतेंचा आशीर्वाद घेऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
नमो बुद्धाय, जय भीम. आज या ठिकाणी आपण नांदेडवरून बौद्ध सहल या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहोत. आत्ताच आपण भंतेजीच्या तोंडून जे ऐकलं आहे की जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. त्याच्याशिवायही अजून एक सांगायचं म्हणजे जगामध्ये एकच सत्य आहे आणि ते म्हणजे फक्त तथागत गौतम बुद्ध. हेच फक्त जगात एक सत्य आहे, बाकी सगळं थोतांड आहे असं मला तरी वाटते. या ठिकाणी आपण बौद्ध धम्माची सहल या निमित्तानं आलो. खरा बौद्ध धम्म आपण बाहेर दिस बाहेर देशात फिरल्यानंतरच आपल्याला कळेल.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण थिंपू शहरामध्ये, जे की भूतानची राजधानी आहे, या ठिकाणी भंते पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्धाच्या सर्व कार्याची माहिती घेण्यासाठी आणि बौद्ध राष्ट्र जिथं जिथं आहेत तिथं तिथं पय्याबोधी भंतेजी घेऊन जातात आणि चांगल्या प्रकारानं आपल्याला समजून सांगतात आणि हीच खरी बौद्ध धर्माची परंपरा आहे.
जय भीम. पूज्य भंते पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेडवरून आपण सतरा लोकांचे भूतानची धम्मसहल आयोजित केलेली आहे. त्या दहलीच्या स धम्मसहलीच्या अंतर्गतच आज भूतानची राजधानी थिंपू या ठिकाणी तुम्ही पाठीमागे बघत असाल तर एकशे एकोणसत्तर फुटाची महाकाय अशी बुद्धाची मूर्ती आपल्याला दिसत आहे. आदरणीय कोळके सरांनी सांगितल्याप्रमाणे
नमो बुद्धाय. आज आपण थिंपू या ठिकाणी, जी काही भूतानची राजधानी आहे, तिथे भंते पय्याबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आधिपत्याखाली आपण आलेलो आहोत आणि सुरुवातीपासून भंते आपल्याला पूर्णपणे मार्गदर्शन क करतात आणि त्याप्रमाणे आपण चालत आहोत आणि याच्या पुढेही आपण जाणार आहोत. इथं बुद्ध मूर्तीची जी आपल्याला दर्शन घडवलं हे फार महत्त्वाचं आणि फार व्यवस्थित झाल दर्शन झालेलं आहे.
नमो बुद्धाय, जय भीम.
आपणाला सर्वाला माहीतच आहे की बुद्धाचा जन्म हा भारतात झालेला आहे आणि भारताची भारतच बुद्धाची कर्मभूमी आहे. पण भारतात म्हणावा तसा बुद्धाचा विचारांचा प- प्रचार आणि प्रसार झालेला नाही. पण जगात ज्या साऱ्या जगानं आता एकशे दोन पंचेचाळीस का साठ रा- राष्ट्रानं बुद्ध धर्माच्या विचाराचा स्वीकार केला आणि ज्या ज्या राष्ट्रांनी बुद्ध धर्माचा स्वीकार केला ते राष्ट्र प्रगत राष्ट्र आहेत. उदाहरणार्थ जपान, आताच भंतीनं सांगितलं, जपान आणि कंबोडिया, लाओस, थायलंड आणि म असं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.